तो अज्ञान रूपी मळ बाजूला केला की आपल्याला गणपती बाप्पा रूपी आनंद आणि सुख झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पार्वतीने ते अज्ञान रूपी मळ बाजूला ठेवला. त्यानंतर गणपती बाप्पा म्हणजे आनंद स्वरूप तो निर्माण झालं आणि त्या आनंद स्वरूप निर्माण झाल्यानंतर सुद्धा बुद्धीला अहंकार झाला. हा आनंद कोणामुळे झाला? माझ्यामुळे झाला. हा बुद्धीला अहंकार झाला आणि तो बुद्धीचा अहंकार नष्ट करण्याकरता बुद्धीसहित मस्तक शंकराने छाटलं. बुद्धीसहित मस्तक शंकराने छाटलं आणि त्यानंतर गजाचं मस्तक आणलं का जो शरीराने सुद्धा बुद्धीने सुद्धा एवढा काय म्हणतात त्याला की प्रचंड असून सुद्धा तो इतका नतमस्तक आहे, इतका शांत आहे. म्हणून हे बुद्धी तू तितकंच नतमस्तक आणि शांत राहिलं पाहिजे. हा त्या कथेमागचा भाव आहे आणि मला तो सांगायचा होता, मुद्दाम सांगायचा होता की आपल्या ह्या गणेश उत्सवानिमित्त आपल्या ज्या आध्यात्मिक कथा ज्या आहेत ना त्या कथे पाठीमाग.